शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी बांधवांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढला असेल, पांढरी माशी, रसशोषण करणारी कीड जास्त असेल, कपाशी पिकाची पानं कोकडली असेल, पानाची जे काही साईडच्या कडा आहे तर या आकाशाच्या दिशेनं झुकल्या असेल, पानाची वाटी होत असेल, पान खालच्या बाजूनं लालसर पडल्याचं तुम्हाला पाहायला मिळत असेल, तर अशा वेळेस कपाशी पिकामध्ये आपण कोणत्या कीटकनाशकाची फवारणी करायला पाहिजे याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बरेच प्रकारचे कीटकनाशकं याच्यासाठी मिळतात, तर काही कीटकनाशकं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे तुम्ही स्वस्तातले घेऊ शकता, महागातले घेऊ शकता. रोगाचा प्रादुर्भाव किती आहे त्याच्यानुसार आपल्याला कीटकनाशकाचं सिलेक्शन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा. जो भरभरून प्रतिसाद मला यूट्यूबवर देत आहे हाच प्रतिसाद आपल्याला फेसबुकवर द्या आणि आपल्या Bakal Agro Pattern फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये सध्या आपण बघतोय की थ्रिप्स हा जास्त प्रमाणामध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याचं कारण म्हणजे मागच्या आठ दहा दिवसापासून रिमझिम स्वरूपाचा पाऊस आहे, वातावरण सतत ढगाळ आहे, सूर्यदर्शन होत नाहीये मागच्या गेल्या आठ दिवसापासून, त्यामुळे रसशोषण करणारी कीड आणि थ्रिप्स हा कपाशी पिकामध्ये जास्त झाला आहे. पांढरी माशी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. मग अशा वेळेस आपण कोणत्या कीटकनाशकाचा वापर करावा? तर शेतकरी मित्रांनो, आता कीटकनाशक सिलेक्शन करण्या अगोदर आपल्या कपाशी पिकामध्ये रोगाचा प्रादुर्भाव किती आहे त्याच्यानुसार आपल्याला कीटकनाशकं घेणं गरजेचे आहे. जर तुम्हाला नॉर्मल अटॅक दिसत असेल, म्हणजे वेळी सुरुवात झाली असेल थ्रिप्सची, कुठं मुठं तुम्हाला पानं कोकडल्यासारखी वाटत असेल, पांढरी माशी आणि रस शोषण करणारी कीड दिसत असेल, पानं खालच्या बाजूनं थोडीशी काही प्रमाणामध्ये जर लालसर पडल्याची दिसत असेल, तर अशा वेळेस खूप महागडे कॉम्बिनेशन घेऊ नका. स्वस्तातले कीटकनाशकं मारले तर कंट्रोलमध्ये येणार आहे. मग अशा वेळेस तुम्ही कोणते कीटकनाशकं घेऊ शकता? तर लान्सर गोल्ड कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, लान्सर गोल्डमध्ये तुम्ही मोनोचा वापर करू शकता. लान्सर गोल्डमध्ये अशा वेळेस तुम्ही ॲक्ट्रा कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता किंवा अपाचे कीटकनाशकाचा तुम्हाला अशा वेळेस वापर करता येतो. तपूज कीटकनाशक त्यामध्ये एक चांगला आहे, ऑक्झॅलिस नावाचं कीटकनाशक चांगलं आहे शेतकरी मित्रांनो, किंवा घरडा केमिकलचं पोलीस कीटकनाशक घेऊ शकता. अंपायरचं सॉरी क्रिस्टल कंपनीचं अंपायरसुद्धा एक चांगलं कीटकनाशक आहे. जे काही कीटकनाशकं मी तुम्हाला सांगितले, आता पोलीस, अंपायर किंवा लेसेंटा हे जे कीटकनाशक आहे, तर प्रमाण रोगाचं जर जास्त झालं असेल खूप जास्त कोकडा पडला असेल, थ्रिप्स जास्त असेल, लाल पानं जास्त असेल, खालून खालच्या भागानं पान जास्त लाल दिसत असेल तर अंपायर किंवा पोलीस किंवा लेसेंटा तिन्हीपैकी एक कोणतंही कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. किंवा याच्यासाठी सगळ्यात बेस्ट कीटकनाशक जर आपण पाहिलं म्हणजे थ्रिप्स आणि पांढरी माशीसाठी रामबाण औषध, तर तुम्ही पेगासिस कीटकनाशकाचा वापर करू शकता. म्हणजे जे काही पोलो नावाचं कीटकनाशक येतं किंवा सिजेंटाचं जे काही पेगासिस नावाचं कीटकनाशक येतं त्याचा तुम्हाला तिथं वापर करायचा आहे. डायफेन्थुरॉन पन्नास टक्के डब्ल्यू पी घटक असलेलं सगळ्यात बेस्ट कीटकनाशक आहे. स्टँडर्ड प्रमाण मी कोणत्याच याचं सांगितलं नाही, तुम्ही स्थानिक दुकानदाराशी चर्चा करून त्याचं स्टँडर्ड प्रमाण त्याच्याकडून घ्यायचं आहे, कारण बरेच कीटकनाशकं मी तुम्हाला सांगितली, त्याच्यामुळे प्रत्येकाचं स्टँडर्ड प्रमाण सांगायला वेळ जास्त लागेल, त्यामुळे स्टँडर्ड प्रमाण आपण सांगितलं नाही. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो एक साधं बुरशीनाशक विद्राव्य खत तुम्हाला त्याच्यामध्ये वापर करायचा आहे. बुरशीनाशकामध्ये ब्लू कॉपर आहे, साप पावडर आहे, एम पंचेचाळीस आहे, ॲमिस्टर टॉप आहे, थोडंसं महागडं आहे, याच्यापैकी कोणतंही एक आणि एक साधं विद्राव्य खत अशा वेळेस तुम्ही घेऊ शकता. तेरा चाळीस तेरा खत त्यामध्ये बेस्ट ऑप्शन आहे पात्यांची आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी आणि फुलांचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी. नेक्स्ट फवारणीमध्ये आता तेरा चाळीस तेरा घेतलं तर पुढच्या फवारणीमध्ये तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस तिथं वापरता येतो, जेणेकरून शेतकरी मित्रांनो कपाशीचं पीक ट्रेसमध्ये जाणार नाही, पात्यांची गळ होणार नाही. बोरांचा वापरसुद्धा तुम्ही अशा वेळेस तिथं करू शकता. वीस ग्रॅम बोरान तुम्ही घेऊ शकता. जे काही विद्राव्य खत आहे तर शंभर ग्रॅम प्रतिपंपाला त्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीनं थ्रिप्सचा प्रादुर्भाव कपाशीमध्ये जास्त असेल म्हणजे रस शोषण करणारी कीड पांढरी माशी, तर त्याच्यामध्ये तुम्ही असे कीटकनाशके घेऊन फवारणी करू शकता. आळी जर जास्त असेल तर हमला पाचशे पन्नास, प्रोफेक्स सुपर, इमामॅक्टिन बेन्झॉइट तिन्हीपैकी कोणतंही कीटनाशक एक कीटकनाशक तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. अशा प्रकारे फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो. झालं तर स्वस्तामध्ये, रोग कमी असेल तर स्वस्तातलं घ्या. यू पी एलचं जे काही लान्सर गोल्ड आहे, लान्सर गोल्ड मोनोची फवारणी करा. आठ दिवसाला जर फवारणी केली तर शंभर टक्के कंट्रोलमध्ये येतो. आणि जास्त असेल तर अंपायर, पोलीस किंवा लेसेंटा किंवा पेगासिस या कीटकनाशकाचा वापर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.